नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्कॉलरशिप असेल, पोलीस भरती असेल, सरळ सेवा याला येणारं गणित नाही का आपण पाहणार आहोत. शेकडेवारीवरील नाही का काही एक्झाम्पल मी घेतलेले आहेत. आता हा 2019 साली स्कॉलरशिपसाठी आलेला क्वेश्चन आहे बघा, जे की शेकडेवारी टॉपिक आहे. तिकिटाची किंमत शेकडा 20 टक्क्याने काय केली? वाढवली बघा. तर खप आहे का खप शेकडा 10 टक्क्याने कमी झाला, तर उत्पन्नात शेकडा वाढ अथवा घट झाली असणार आहे. पण ती किती झालेली आहे? <clears throat> 2019 साली स्कॉलरशिपसाठी विचारण्यात आलेला क्वेश्चन आहे. तर ऑप्शन तुमच्यासमोर आहेत. काय करायचं? वाढ झाली ना वाढ, एक स्ट्रक्चर लक्षात ठेवा आणि प्रत्येकासाठी नाही का असं वाढ झालेली असेल, घट झालेली असेल, त्यासाठी सगळ्याला नाही का ते स्ट्रक्चर नाही का त्या स्ट्रक्चरमध्ये ठेवलं की तुम्ही काही सेकंदामध्ये आन्सर फाईंड करणार आहेत. तर बघा, स्ट्रक्चर असे असे एक्स अधिक वाय दोघांचा गुणाकार करायचा म्हणजे प्लस एक्स गुणिले वाय छेदामध्ये 100. बास. कसलंही एक्झाम्पल वाढ किंवा घट जर असेल, वाढ आणि घट जर <clears throat> आली तर ह्या स्ट्रक्चरमध्ये ठेवायचं. जर वाढ असेल तर त्यासाठी प्लस चिन्ह घ्यायचं आणि कमी घट शब्द जर असेल त्यासाठी मायनस चिन्ह घ्यायचं. तर बघा, पहिल्यांदा 20 टक्क्याने वाढ झाली म्हणजे अधिक 20, <clears throat> 10% घट झाली मायनस 10. हे दोघांचा गुणाकार करायचा आहे. एक्स गुणिले वाय म्हणजे दोघांचा गुणाकार आहे. हे अधिक आहे, हे मायनस आहे. तर मग का गुणाकार काय येणार आहे? अधिक मायनस असल्यावर काय येणार आहे? <clears throat> वजाच येणार आहे. म्हणजेच 20 गुणिले काय होणार आहे? 10. छेदामध्ये नेहमी 100 असणार आहे. तर बघा, 20मधनं 10 गेले, खाली किती राहिले? 10. आणि हे दोन शून्य वरचे कॅन्सल करतो, खालचे दोन शून्य शून्य कॅन्सल करतो. दोन एक दोन म्हणजे तिथं राहिले दोन. 10मधनं 8 गेलं, काय राहिलं? अधिक 8 राहिलं. म्हणजे 8% अधिक काय दर्शवतं? वाढ असेल, फायदा असेल. ओके, तर 8% काय असणार आहे? वाढ असणार आहे. ऑप्शन क्रमांक काय आहे तुमचा? 2. किती सिम्पल आहे हे स्ट्रक्चर पाठ करा फक्त. वाढ असेल, घट असेल, अशा प्रकारे वाढ असेल, घट असेल तर नेहमी एक्स अधिक वाय प्लस एक्स गुणिले वाय छेदामध्ये 100 हे स्ट्रक्चर पाठ करायचं. ओके, आता नेक्स्ट पाहूया. एका संख्येचा 20% हा दुसऱ्या संख्येच्या 25% समान आहे, तर हे विधान पुढीलपैकी कोणत्या पर्यायात आहे? 2018 साली नाही का स्कॉलरशिपसाठी विचारण्यात आलेला क्वेश्चन आहे. तर बघा, पहिली संख्या मला माहिती नाही, ती एक्स ॲज्युम करतो. ते एक्सचे किती रे? 20%. इथं 20ल्या टक्के म्हणजे भागिले 100 असते, बरोबर ती. आणि गणितामध्ये हा ही हे शब्द जर आले, बघा इथं हा शब्द आला आहे, तर इक्वल साईन घेतलं जातं, एवढं लक्षात राहू द्या. आणि दुसरी जी संख्या आहे ती 25%, हे दोन्ही इक्वल आहेत म्हणजेच इक्वलने आपण दाखवलं. तर दुसरी संख्या मी वाय कन्सिडर करतो, त्याचे किती रे? 25%, छेदामध्ये किती? 100 घ्यायचे, बरोबर. आता बघा, बरोबर चिन्हाने नाही का, बरोबर चिन्ह आहे मध्ये, इकडे नाही का छेदामध्ये 100, तिकडे छेदामध्ये 100, हे 100 100 कॅन्सल झाले. प्रश्न राहिला 20 आणि 25चा. हे 20 गुणाकारमध्ये तिकडे गेले भागाकारमध्ये होतील <clears throat> किंवा तसं ऑप्शन कसे दिलेत बघा. हे 20ला आणि 25ला एकाच पाड्याने भाग जातो. कोणत्या रे? तो जातोय बघा 5ने. इथे येणार आहे 4x, इथे 4x घ्या, इथे येणार आहे 4x, इथे 4x जर घेतले, काय केलं मी 5ने डिवाईड केलं, 5 चौक 20 म्हणजे 4x, आणि इकडे 5ने भाग द्या, 5 5 25. अशा प्रकारे आपलं जे स्टेटमेंट आलेलं आहे असं आलं आहे, 4x बरोबर ती 5y. तर मग त्यांनी विचारलं आपल्याला, तर हे विधान पुढीलपैकी कोणत्या पर्यायात आहे? तर ते ऑप्शन क्रमांक 3 या पर्यायामध्ये आहे. किती सोपं आहे. आता नेक्स्ट आणि लास्ट पाहूया. तर आपल्यासमोर क्वेश्चन आहे, एका गावात मराठी जाणणारे 82%, हिंदी जाणणारे 76% लोक असून दोन्ही भाषा जाणणारे 2244 लोक आहेत. जर त्या गावात दोन्ही भाषा न जाणणारे 8% लोक असल्यास त्या गावची लोकसंख्या किती? बरोबर. <clears throat> बघा, 82% हिंदी जाणणारे म्हणजे बोलणारे, त्यांना माहिती म्हणजे आहे हिंदी भाषेची 82% प्लस 76% काय कोणत्या भाषेची रे ते आहेत हिंदी. हिंदी जाणणारे किती तर 76% लोक आहेत. या दोघांची बेरीज करायची आणि दोन्ही भाषा न जाणणारे लोक किती तर 8%. हे मला कोण सांगतंय मग 8% न जाणणारे तर जाणणारे किती तर ते असणार आहेत 92%. म्हणजे मी काय केलं, 100मधून नाही का 8% वजा केले, हे न जाणणारे 8% आहेत. मग 92% काय असणार आहेत मग त्याच्यामधले जाणणारे, जे की दोन्ही भाषा नाही का माहिती असणार आहे. तर 92% ह्याच्यामधून 92 वजा करा. <clears throat> 92 जर वजा केलं तर ते अगोदर यांची दोघांची बेरीज करा, किती ती बघा बरं. इथं आलं 8, 7 आणि 8 किती 15, 158 आलं. त्याच्यामधून मी 92 वजा करणार आहे, तर किती येते बघा बरं. इथं 6, 15तून 9 गेले, खाली किती राहिले रे, ते देखील इथं राहिले 6 राहिले, म्हणजे 66% जे की नाही का भाषा जाणणारे आहेत. तर आपल्याला नाही का दोन्ही भाषा जाणणाऱ्याची संख्येमध्ये दिलेले 2244 लोक आहेत. म्हणजे शेकडेवारीमध्ये जर बोलायचं म्हणलं तर 66% नाही का म्हणजेच किती तरी 2244 आहेत. हे शेकडेवारीमध्ये बोललो, 66% म्हणजे 2244 लोक आहेत. तर आपल्याला एकूण लोक त्या गावची लोकसंख्या विचारलेली, मग 100% असते. मग 100% म्हणजे किती, हे क्रॉस मल्टिप्लिकेशन. तर असं होईल बघा, 2244 गुणिले 100 100 छेदामध्ये असणारे आपलं हे 66 छेदामध्ये येणार आहे. डायरेक्ट नाही का स्टेप लिहिली बघा, म्हणजेच एका साईडला असणार आहे एक्स, बरोबर. <clears throat> थोडासा भाग मी इरेज करतो. तर बघा, 22 एक 22, इथं 22 लिहिलं, 4ला काय होतं रे? भाग जात नाही. म्हणजे इथं 22 एक 22 लिहिलं, 4ला भाग जात नाही, झिरो चालल्या. 22 दोन्ही किती रे? 44 गुणिले 100 तर ॲज it is असणार आहे आपलं. छेदामध्ये देखील आपल्याला 22ने भाग द्या. 22 त्रिक किती रे? 66. आता 3ने 102ला भाग जातोय, 3ने भाग द्या. बघा, 3 त्रिक किती? 9. खाली राहिलं 10मधून 9 गेला, खाली राहिलं 1, वरून घेतले 2, संख्या झाली 12. 3 चौक किती रे? 12. म्हणजे 34 गुणिले 100 यांचा जर गुणाकार केला तर किती येणार आहे? 3400. हे 3400 नाही का त्या गावाची नाही का लोकसंख्या असणार आहे. मग दोन्ही भाषा जाणणारे 8% वरती झालं असल्यास त्या गावची लोकसंख्या किती? मग ऑप्शन क्रमांक म्हणजे कोणता असणार आहे आपला? ऑप्शन क्रमांक 3, 3400 लोक काय असणार आहेत? त्या गावची लोकसंख्या असणार आहे. अशाच प्रकारे नाही का व्हिडिओ पाहण्यासाठी Chavan maths या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, तर भेटूया आपण अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.